नमस्कार. काल आपण मनोज जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटियरचा जो उल्लेख केला, त्या हैदराबाद गॅझेटियर नेमकं काय होतं याबाबत जाणून घेतलं. आज आपण कालचा म्हणजेच दोन सप्टेंबर रोजीचा जो जी आर निघाला त्या जी आरच्या माध्यमातून कशा पद्धतीनं मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळणार आहे आणि ते कायदेशीर प्रक्रियेमध्ये कितपत टिकणार आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. हैदराबाद गॅझेटियरच्या धर्तीवर मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. मराठा आणि कुणबी एकच आहेत असं समजून मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मनोज जरांगेंची मागणी होती. ती सरसकट हा शब्द वगळून सरकारने मराठवाड्यासाठी अप्रत्यक्षपणे पूर्ण केली आहे. विदर्भ, काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातल्या मराठ्यांना याआधीच कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहेत. राहिले होते ते मराठवाडा आणि काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्र आणि इतर भागातील मराठे. त्यामुळे इतर भागातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतंय मग आम्हाला का नाही अशी मराठवाड्यातील मराठ्यांची मागणी होती आणि तिला काउंटर करणं सोपं काम नव्हतं. पण यात मोठा अडसर होता तो सरसकट या शब्दाचा. कारण सरसकट म्हटलं की मराठ्यांना थेट कुणबी प्रमाणपत्र वाटावी लागली असती, म्हणजे जो कोणी मराठा त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळालं असतं. शिवाय हे संपूर्ण राज्यातल्या मराठ्यांना लागू झालं असतं आणि ओबीसी रस्त्यावर उतरले असते. हे राज्य सरकारला परवडणारं नव्हतं. त्यामुळे सरकार सरळ सरळ असा सरसकट निर्णय घेऊ शकत नव्हतं. मग यावर सरकारनं एक मराठवाडी तोडगा काढला आहे, तो आहे हैदराबाद गॅझेटियरचा. हा तोडगा सरकार आणि मनोज जरांगे दोघांच्याही दृष्टीनं तूर्तास तरी फायद्याचा ठरला आहे. मनोज जरांगेची कालची पत्रकार परिषद बारकाईनं जर आपण पाहिली तर आपल्या लक्षात येईल की हैदराबाद आणि सातारा गॅझेटियरवरील मुद्द्यानंतर बोलताना ते उपस्थित मराठा आंदोलकांना म्हणतायत, खाली काय राहिलं आता, जरा डोकं लावायला शिका ना. आजही ते म्हणालेत की सरसकटच झाले. याचा अर्थ हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर मराठवाड्यातल्या जवळपास सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील असा मनोज जरांगेंना विश्वास आहे. आणि हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा सरकारचा कालचा शासन निर्णयही त्याच दिशेने जाणार आहे. कसा ते आता समजून घेऊया. न्यायमूर्ती शिंदेच्या समितीला अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याची माहिती काल खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली. यापैकी दहा लाख पस्तीस हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. आता इथं सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे न्यायमूर्ती शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीस मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करता येईल का याचा अभ्यास करून अहवाल सादर करण्यासाठी सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिली होती. या मुदतीआधीच जरांगेंच्या आंदोलनामुळे सरकारनं दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये हैदराबाद गॅझेट लागू करण्यास मान्यता दिली आहे. याचा अर्थ ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्या अठ्ठावन्न लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा मनोज जरांगेच्या आंदोलनाचा मोठा विजय आहे. जिथं एकही प्रमाणपत्र मिळत नव्हतं तिथं लाखो लोकांचा यामुळे ओबीसीत समावेश होणार आहे. आता या आता यात सगळ्यात महत्त्वाचं, सरकारच्या कालच्या निर्णयानुसार कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीच्या गावातील किंवा कुळातील नातेवाईकापैकी कुणाचंही कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्यांना त्याबाबतचं प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. मग अर्जदारास चौकशीनंतर कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. सरकारच्या कालच्या निर्णयात सगळे सोयरे आणि सरसकट हे शब्द नसले तरी गाव आणि कुळातील नातेवाईकांना याचा लाभ होईल असं नमूद करण्यात आले. हे एक प्रकारे सरसकट आणि सगळे सोयरे यांच्या जवळच जाणार आहे. या निर्णयामुळे ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया सोपी होणार आहे. मराठवाड्यातल्या लाखो लोकांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे एका गावात एक जरी कुणबी नोंद सापडली तरी त्या गावातील सगळ्या मराठ्यांना कुणबी दाखला मिळणे शक्य होणार आहे. कारण हैदराबाद गॅझेट ज्या एकोणीसशे नऊ साली आलं त्यानंतर दर दहा वर्षांनी एक पिढी बदलली असं समजलं तरी त्या भावकीत वंशावळीनं वारसा सांगणारे जवळपास पन्नास जण समाविष्ट झाले असं मानता येईल. न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीने मराठवाड्यात पंधरा ते वीस हजार कुणबी नोंदी शोधल्या असून या आधारे मराठवाड्यातील जवळपास दोन ते तीन लाख लोकांना कुणबी दाखले मिळाल्याचं बातम्यांमध्ये आले. म्हणजे मराठवाड्यात एका नोंदीच्या आधारे नात्यातल्या दहा ते पंधरा जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे. पण वरती म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे एकच्या तुलनेत आता या प्रमाणपत्रासाठी अर्ज करणारे एकाच भावकीतील जवळपास पन्नास लोक असणार आहेत. याचा अर्थ एका भावकीतील दहा जणांना प्रमाणपत्र भेटले पण अद्याप चाळीस जणांना बाकी आहे. या चाळीस जणांची वैयक्तिक कुणबी ही नोंद सापडो अथवा न सापडो, ते भावकीत ज्यांना प्रमाणपत्र भेटले त्यांना प्रतिज्ञापत्रावर कुणबी दाखला मिळू शकणार आहे. म्हणजे शासनाच्या नवीन निर्णयानुसार ज्या दहा जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले ते भावकीतल्या उर्वरित चाळीस लोकांना प्रतिज्ञापत्र लिहून देऊ शकणार आहेत. याचा अर्थ भावकीतल्या एकानं चार लोकांना जरी प्रतिज्ञापत्र दिली तरी अख्खाच्या अख्खं खुट म्हणजे भावकी कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकणार आहे. एक व्यक्ती किती प्रतिज्ञापत्र देऊ शकेल याबाबत शासन निर्णयात कुठेही कसलाही उल्लेख नाही. अशा प्रकारे संबंधित गावातील सगळ्यांना मराठा कुणबी दाखला मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. एकाच भावकीतील दहा पंधरा जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर मराठवाड्यातील कुणबी प्रमाणपत्र धारकांची संख्या झाली ती दोन ते तीन लाख. या प्रमाणपत्राच्या आधारे त्याच भावकीतल्या उर्वरित आणखी चाळीस जणांना हे प्रमाणपत्र मिळालं तर त्या जवळपास मराठवाड्यातील ऐंशी लाख ते एक कोटी वीस लाख एवढे मराठे कव्हर होतील आणि शिंदे समितीला आणखी नवीन नोंदी शोधण्याची गरज उरणार नाही.
इथं एक गोष्ट महत्वाची, ती म्हणजे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मराठवाड्यातील मराठ्यांची लोकसंख्या साठ लाख असल्याचं सांगितलं जातं. गेल्या चौदा वर्षात त्यात काही लाखोंची वाढ झाली असणार आहे. अशा रीतीने सरसकट आणि सगळे सोयरे हे दोन्ही हेतू कागदावर दिसत नसले तरी मनोज जरांगे मराठवाड्यातील मराठ्यांसाठी पूर्ण करून घेण्याच्या प्रयत्नात आहेत. आणि म्हणून जरांगेंचं म्हणणं आहे की हैदराबाद आणि सातारा गॅझेट लागू झाल्यावर खाली राहतच काय. आता पुढे महत्वाचं म्हणजे सरकारच्या या निर्णयाला न्यायालयात आव्हान दिलं जाईल यात शंका नाही. हा निर्णय टिकेल का हेही पाहावं लागणार आहे. पण हा निर्णय कायद्याच्या कसोटीवर टिकवणं ही इथून पुढे राज्य सरकारची म्हणजे फडणवीस यांची जबाबदारी असणार आहे, मनोज जरांगे पाटलांची नाही. कारण राज्य सरकारनं याबाबतचा शासन निर्णय काढला आहे आणि कुणबी प्रमाणपत्रासाठीची कार्यपद्धतीही जाहीर केली आहे. ज्या पद्धतीनं आम्ही मराठ्यासाठीच दहा टक्के आरक्षण टिकवलं असं देवेंद्र फडणवीस म्हणतात, त्याप्रमाणे आताही आता हेही आरक्षण त्यांना कायद्याच्या कसोटीवर टिकवून दाखवावं लागणार आहे. त्यामुळे इथून पुढचा सगळा संघर्ष ओबीसी विरुद्ध ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे असं म्हणणारं सरकार यांच्यात असणार आहे. तशा प्रकारे कालच्या जी आर नुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचे दाखले देऊन ओबीसीच्या माध्यमातून आरक्षण देण्याचा प्रयत्न झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या यांचं जे काही मोठं आंदोलन यांनी मराठा आरक्षणावर उभं केलेलं होतं त्या आंदोलनाचा हा मोठा विजय म्हणावा लागेल. यामध्ये अभ्यासकांच्या मते कायदेशीर बाबींची पूर्तता करणं हा एक भाग आहे. येणाऱ्या काळामध्ये कोर्टामध्ये हा जो जी आर आहे आणि त्याबाबतचा आरक्षणाचा जो पेच आहे तो पेच सुटतो की कायदेशीर निकषावर मराठ्यांना दिलेलं हे आरक्षण टिकतं की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे नक्की कमेंट करून आम्हाला सांगा आणि मराठा आरक्षणाबाबतच्या कुठल्याही पैलूवर तुम्हाला जर विश्लेषण हवं असेल तर त्याबाबत सुद्धा तुम्ही महाराष्ट्र जीवन न्यूजशी संपर्क करू शकता. धन्यवाद.